नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
मिरज तालुक्यात अवैध मुरमाचे उत्खनन सुरू, कारवाई करण्याची आंबेडकरी समाजाची मागणी, अन्यथा आंदोलन करणार, आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिला इशारा. मिरज तालुक्यातील गौण खनिज माफियांनी गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून शासनाची रॉयल्टी न भरता व शासनाचं मोठं आर्थिक नुकसान करून अवैधपणे मुरमाचं उत्खनन सुरू केलंय. या मुरमाच्या उत्खननाची वाहतूक आणि विक्री बेकायदेशीरपणे चालू आहे. आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी मिरज तालुक्यातील या प्रकरणावर गंभीर चिंता व्यक्त केली आहे. त्यांनी म्हटलंय की मिरजेच्या तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी या बेकायदेशीर कारवायांकडे दुर्लक्ष केलंय. डॉक्टर कांबळे यांनी 30 जानेवारी 2025 पर्यंत अवैध मुरमाच्या उत्खनन आणि वाहतूक नाही थांबवलं तर 31 जानेवारी रोजी मिरज प्रांताधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. या आंदोलनाचं उद्दिष्ट शासनाचं नुकसान करणाऱ्या माफियांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात यावी असं आहे. आंबेडकरी समाजाच्या वतीनं सरकारकडे अवैध उत्खनन थांबवण्याची मागणी जोरात डॉक्टर महेश कुमार कांबळे यांच्याकडून केली जाते.
विभागीय कार्यकारी दंडाधिकारी आदरणीय दिघे साहेबांना आज एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनामध्ये आपली प्रमुख मागणी अशी आहे की गेल्या 2 ते 3 महिन्यामध्ये मिरज तालुक्यातील, विशेष करून पूर्व भागामध्ये बेकायदेशीर शासनाची रॉयल्टी चुकवून शासनाचं नुकसान करून मोठ्या प्रमाणात राजरोसपणे अवैध मुरुम उत्खनन केला जात आहे आणि या अवैधरित्या केलेल्या मुरमाच्या उत्खननाची वाहतूक सुद्धा मोठमोठ्या डंपरनी राजरोसपणे केलेली आहे, केली जात आहे. तसेच या वाहतुकीमुळं अपघाताचं सुद्धा प्रमाण वाढलेलं आहे. मला या गोष्टीची खंत वाटते की मिरज तालुक्यामध्ये इतक्या राजरोसपणे अवैध मुरुम उपसा होत असताना, वाहतूक होत असताना, विक्री होत असताना मिरजेच्या तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ मॅडम यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. किंवा त्यांच्या जे खालचे अधिकारी आहेत, मग ते मंडळ अधिकारी असतील किंवा त्या त्या गावचे तलाठी असतील, यांच्यावर अपर्णा मोरे धुमाळ मॅडम यांचा वचक कमी झालाय का, अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे मी आज माननीय प्रांताधिकारी दिघे साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की 30 जानेवारी 2025 अखेर मिरज तालुक्यातल्या पूर्व भागामध्ये ज्या अवैधरित्या शासनाचं नुकसान करून बेकायदेशीरपणे मुरमाचं उत्खनन मोठ्या प्रमाणात केलं जात आहे ते तात्काळ थांबवा. त्या मुरमाची बेकायदेशीर वाहतूक होत असलेली तात्काळ थांबवा आणि त्या जे कोणी हे उत्खनन करणारे, वाहतूक करणारे त्यांच्यावर कडक कारवाई करा. 30 तारखेपर्यंत जर ह्या गोष्टी थांबल्या नाहीत तर 31 जानेवारी 2025 रोजी मिरजेच्या प्रांताधिकारी कार्यालयासमोर समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल असा मी इशारा देतो. थांबतो. जय भीम, जय भारत.